नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज माझा ब्लॉग येतोय आणि व्हिडिओ स्पेशल अशी आहे, उद्या मी चाललो आहे माझ्या फॅमिलीसोबत जेजुरीला. सो आपण बघूयात प्रवासात काय काय होतंय, कशा प्रकारे दर्शन मिळतंय. सो व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज, एक गोष्ट तुम्ही बघा, कॅमेरा सेट कसा केलाय बघा तुम्ही. इकडे बघा, सकाळ सकाळी तोंड बघा कसं करते. ए चल निघ, चल लवकर लवकर निघ.
हाय गाईस, आम्ही चाललो फिरायला. तिथलं तिथे बस केलं बघू आणि आमच्या मामाला सबस्क्राईब आणि लाईक करा. गाईस, आम्ही चाललो फिरायला. तिथे मस्त तिथं गेलं बघू आणि आमच्या मामाला सबस्क्राईब आणि लाईक करा.
हाय कर तू, हाय हाय, इकडे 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 कॅमेरात आहे.
हाय कर हाय.
हो, बघूयात आपण काय होतंय, किती मस्ती करतात ते पण आपण बघू. डोले काय डोले डोले. हाय बोल, hi hi guys, hi guys.
3 आणि 1.
Guys, आम्ही आलतो आता मॅकडॉनल्ड्सला. तर इथे भरपूर गर्दी आहे, त्यामुळे आता आम्ही पुढे जाणार आहेत. पुढे बघू काय मिळतंय का. सो बघूयात. हे बघा, मॅकडॉनल्ड्सच्या किंगला घाबरते.
स्माइल कर.
बघा कशी खाते कातोडी. Guys, brand opening, brand opening for चिंच.
दिसला बापा कर बघू तर बघ.
गाईज गाईज मामा जोरात आहे. पूर्ण स्ट्रेट आहे, एकदम सरळ वरती चढायला लागतंय.
आता मी पण ब्लॉग करणार आहे. माझा न्यू चॅनल स्टार्ट होतोय आता. इथं तुम्हाला मी दाखवलं आहे.
सो गाईज, तुम्ही बघितलं असेल का, आमच्या परीचा पण नवीन चॅनल स्टार्ट करणार आहे.
हे बघा, किती बिल्डिंग आहे बघा.
तो बघूयात, तिला पण लाईक सबस्क्राईब करा.
बघा, बिल्डिंग बघा किती आहे. एक, दोन.
तर आम्हाला डायरेक्ट गाभाऱ्यात दर्शन मिळालंय आणि बघू शकता तुम्ही पण, इकडं अभिषेक चालू आहे. सो प्रॉपर एकदम कडक मध्ये दर्शन झालेलं आहे. इकडे बघा, ताई आणि छोटीचं फोटोशूट चालू आहे. ओ my God, आमचा छोटा छत्रपती हा.
कशीच आहे.
ओके, ती काढत नव्हती आणि आता परत आता म्हणते मला एकटीचा काढायचे. रिऊ रिऊ रिऊ, स्माइल स्माइल. आता एकटीचा काढायला बघू होती. माइंड ब्लोईंग, खतरनाक व्ह्यू आहे गाईज वरतून, खतरनाक.
तर आता आम्ही जेजुरीची खाली उतरलो. आम्ही आता जेजुरीची पायऱ्यांवरती खाली उतरलो. आता हॉटेलला आले जेवायला. तुम्ही ही व्हिडिओ बघा. आता आम्ही पावभाजी मागवले मुलींना आणि मुलं दुसरं.
किती किती पाव खाणार तू?
आम्ही 4 जणांना पाव मागवले. आम्ही एकच पाव खाणार.
ताई, तुम्ही किती पाव खाणार?
मी 2 पाव खाणार आहे.
ताई 10 पाव खाणार आहेत आणि एक्स्ट्रा पण 10 बोलते, पण ती 20 खाईल.
मी 2-3 पाव खाणार आहे. म्हणजे ही लिमोटवर चार्जिंग आली. ह्या बघा, इथं ह्या दिलाय त्याच्यावर.
गाईज, तेजस दा, स्वप्नील दा जरा रिसॉर्टची बुकिंग करतात ते दोघं. आणि आता एक लोकेशनवर थांबलोय. बाबांचा पण फोटो काढायचे इकडे ना. इकडे व्ह्यू बघा तुम्ही. 4949. तर मित्रांनो, बघूयात आपण. माझ्या पाठीमागचा तुम्ही व्ह्यू बघू शकता कसं आहे. सो तुम्ही बघा.